आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहर हे देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या वास्तव्याने पावन झालेली पवित्र भूमी आहे. येथे कार्यरत असलेला प्रत्येक अधिकारी हा देव मामलेदार यांचे प्रतीक मानले जाते. आपण ज्या खुर्चीवर बसलो आहे ती खुर्ची आपल्याला या यशवंत नगरीत चांगले काम करण्यासाठी देव मामलेदार यांच्या आशीर्वादानेच बसलो आहे, याची जाण येथील प्रत्येक अधिकारी ठेवत असतो आणि हे सामाजिक भान ठेवून कामकाज करीत असतो. असेच एक प्रामाणिक आणि सदैव आपल्या कर्मचाऱ्यांसाठी नेहमीच चांगले काम करणारे अधिकारी आहेत सटाणा एस टी आगार व्यवस्थापक राजेंद्र आहिरे होय. मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवरती आग्रा प्रमुख राजेंद्र आहिरे यांनी आपल्या आग्रातील सफाई कामगारांना त्यांच्या स्वखर्चाने तीळ व गूळ देऊन त्यांचा सण गोड केला आहे. सटाणा आग्राचा पदभार स्वीकारल्यानंतर राजेंद्र आहिरे यांनी नेहमीच आपल्या कर्मचाऱ्यांसाठी विविध उपक्रम राबवित असतात. महिला दिनाच्या दिवशी आपल्या आग्रातील सर्वच महिलांना ते गौरवित करीत असतात. तसेच भाऊबीजेच्या दिवशी सुद्धा सर्व महिला कर्मचारी यांना ते सुट्टी देत त्यांचा आनंद द्विगुणित करीत असतात. आपल्या दोन वर्षाच्या कालखंडात राजेंद्र आहिरे यांनी बसस्थानक परिसराचा चांगलाच कायापालट केला आहे. दोन वर्षापूर्वीचे बसस्थानकाचा परिसर आणि आजचा परिसर यात जमीन आसमानाचा फरक दिसतो. अनेक कामे त्यांनी दानशूर व्यक्तींची मदत घेऊन कामे पूर्ण करून प्रवासी व आपल्या कर्मचाऱ्यांची मने जिंकली आहेत. बागलाण वृत्तांतसाठी संतोष यादव.